आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra news.
आपण प्रभाग क्रमांक एक मधून इच्छुक आहे, अ, कुठल्या गटातून आहे, काय सांगा?
मी अजितदादा गटातून आहे. राष्ट्रवादी पक्षाचा एक उमेदवार म्हणून इच्छुक आहे. घड्याळ हे चिन्ह असेल माझे आणि मी एस टी उमेदवार आहे. माझं नाव प्रदीप लक्ष्मण रावते आणि मी प्रभागातच जन्मलेलो आहे आणि भूमिपुत्र असल्यामुळं प्रभागातल्या काही समस्या ह्या मला चांगल्या माहिती आहेत आणि प्रभाग चांगला करण्यासाठी माझे काही विजन आम्ही आखलेले आहेत की जेणेकरून प्रभागातली सीसीटीव्ही प्रोटेक्शन झालं, जेणेकरून आपले फीडर पॉईंट झाले कचऱ्याचे, त्याचबरोबर विरंगुळा केंद्र, उद्यान, उद्यानांची काही दुर्दशा, स्मशानभूमीची दुर्दशा, आमचे नाल्याचे प्रॉब्लेम आहेत भरपूर प्रभाग एक मध्ये, त्याच्यावरती नैसर्गिक स्रोत बुजवण्यात आलेले आहेत, त्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात असंख्य प्रकारे पूर परिस्थिती निर्माण होते. त्याच्यामुळं आमच्या प्रभागातील नागरिकांचं अतोनात नुकसान होतं. त्यासाठी महानगरपालिकेशी पाठपुरावा करून मी सातत्याने प्रयत्न करत आलोच आणि आता देखील एक नगरसेवक म्हणून न्याय मिळवून देण्याचं मी काम करेन. त्याचबरोबर काही सामाजिक उपक्रम असतील, समाज मंदिरं उभारण्यासाठी मी खूप प्रयत्नशील आहे आणि आणखीही करणार. जे आपले महानगरपालिकेचे इम्युनिटी स्पेस आहेत, इम्युनिटीच्या जागेवरती एक नियोजन आखून त्या ठिकाणी समाजासाठी काय करता येईल याच्यासाठी मी प्लॅनिंग करणार आहे.
नागरिकांनी कधी आपल्याला संधी दिली तर त- काय आपण पहिले सर्वात अगोदर काम काय करणार?
नागरिकांनी जर मला संधी दिली तर मी वाहतूक कोंडीसाठी सर्वात प्रथम काम करेन. आमचा प्रभाग एक मधील एक सगळ्यात मोठी वाहतूक कोंडीची समस्या अशी आहे की भरत ढाबा ते धानोरी रोड या ठिकाणी रोज संध्याकाळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होती. त्यासाठी एक पुणे महानगरपालिकेने दोन हजार बारा साली फाईव्ह नाईन ते धानोरी जकात नाका हा रोड आणलेला आहे. तो चालू करण्यासाठी आणि ते जे बाधित लोक आहेत त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी मी प्रयत्नशील असेल, जेणेकरून वाहतूक कोंडी मोकळी करता येईल.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra news.